श्रीमद्भागवत महापुराणे अध्याय तिसरा भगवंताच्या अवताराचे वर्णन. सूत म्हणतात, सृष्टीच्या प्रारंभी भगवंतांना लोकनिर्मितीची इच्छा उत्पन्न झाली तेव्हा त्यांनी महत्तत्व आदीपासून दहा इंद्रिये, पंचमहाभूते आणि एक मन अशा सोळा कलांनी युक्त पुरुषरूप ग्रहण केले. पाण्यात पोहून योगनिद्रा येत असताना त्यांच्या नाभीसरोवरातून प्रगट झालेल्या कमलापासून प्रजापतींचे अधिपती ब्रह्मदेव उत्पन्न झाले. भगवंताच्या त्या विराट रूपाच्या अंग प्रत्यंगातच सर्व लोकांची कल्पना केली गेली आहे. ते विराट रूप भगवंताचे विशुद्ध असे सत्त्वमय श्रेष्ठ रूप आहे. योगी दिव्य दृष्टीने भगवंताच्या त्या रूपाचे दर्शन करतात. भगवंताच्या त्या रूपाला हजारो पाय, जांघा, हात आणि मुखे असल्याने ते अत्यंत विलक्षण आहे. यालाच हजारो डोकी, कान, डोळे, नाके तसेच हजारो मुकुट असून ते वस्त्र आणि कुंडले इत्यादी अलंकारांनी शोभून दिसते. भगवंताचे हे पुरुषरूप, ज्याला नारायण म्हणतात, अनेक अवतारांचे उगमस्थान आहे. त्यातूनच सर्व अवतार प्रगट होतात. या रूपाच्या लहानातील लहान अंशापासून देवता, पशुपक्षी आणि मनुष्यादी योगींची उत्पत्ती होते. त्याच प्रभूंनी पहिल्या कुमार सर्गात सनक, सनंदन, सनातन आणि सनत्कुमार या चार ब्राह्मणांच्या रूपाने अवतार ग्रहण करून अत्यंत कठीण अशा ब्रह्मचर्याचे पालन केले. समस्त यज्ञांचे स्वामी असलेल्या या भगवंतांनीच दुसऱ्या वेळी या सृष्टीच्या कल्याणाकरिता रसातळात गेलेल्या पृथ्वीला बाहेर काढण्यासाठी वराहरूप धारण केले. ऋषी सर्गात देवर्षी नारदाच्या रूपाने तिसरा अवतार घेतला आणि सात्वत तंत्राचा, नारद पांचरात्राचा उपदेश केला. या तंत्रात कर्म करूनच कर्मबंधनातून मुक्ती कशी मिळते याचं वर्णन आहे. धर्मपत्नी मूर्तीपासून ज्यांनी नर नारायणाच्या रूपाने चौथा अवतार धारण केला. या अवतारातच त्यांनी ऋषी होऊन मन आणि इंद्रियांना संयम करून उग्र तपश्चर्या केली. पाचव्या अवतारात ते सिद्धांचे स्वामी कपिल रूपाने प्रगट झाले आणि त्यांनी काळाच्या ओघात लुप्त झालेले तत्त्वनिर्णय करणारे सांख्यशास्त्र आसुरी नामक ब्रह्मदेवाला सांगितले.
अनसूयेने वर मागितल्यावरून सहाव्या अवतारात ते अत्रिपुत्र दत्तात्रेय झाले आहेत. या अवतारात त्यांनी अलर्क, प्रल्हाद आदींना ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला. सातव्या वेळेला रुची प्रजापतीच्या आकृतीनामक पत्नीपासून यज्ञपुरुषाने अवतार धारण केला आणि आपले पुत्र यम इत्यादी देवतांच्या सह स्वयंभू मन्वंतराचे संरक्षण केले. भगवंतांनी ऋषभदेवाच्या रूपाने नाभिराजाची पत्नी मेरुदेवीपासून आठवा अवतार धारण केला. या रूपाने सर्व आश्रमाच्या लोकांना वंदनीय असणारा परमहंस मार्ग दाखवला. हे ऋषींनो, ऋषींनी प्रार्थना केल्यावरून नवव्या वेळी ते पृथुराजाच्या रूपाने अवतीर्ण झाले. या अवतारात त्यांनी पृथ्वीतून सर्व औषधी उत्पन्न केल्या. त्यामुळेच हा अवतार सर्वांनाच अतिशय कल्याणकारी ठरला. चाक्षुष मन्वंतराच्या शेवटी जेव्हा त्रैलोक्य प्रलय समुद्रात बुडू लागले होते, तेव्हा त्यांनी मत्स्यरूपाने दहावा अवतार घेतला आणि पृथ्वीवरून नौकेत बसवून वैवस्वत मनूचे रक्षण केले. देवता आणि दैत्य समुद्रमंथन करीत असताना अकराव्या अवतारात भगवंतांनी कासवरूपाने मंदराचल पर्वताला आपल्या पाठीवर आधार दिला. धन्वंतरीच्या रूपाने बारावा अवतार धारण करून अमृत घेऊन समुद्रातून ते प्रगट झाले आणि तेरावा अवतार मोहिनी रूपाने धारण करून दैत्यांना मोहित करून देवांना अमृत अमृत पाजले. चौदाव्या अवतारात त्यांनी नरसिंह रूप धारण केले आणि अत्यंत बलाढ्य आणि दैत्यराज हिरण्यकश्यपूची छाती आपल्या नखांनी अशी फाडली, जसा चटई विणणारा गवताची गवताची काडी मधून चिरतो. पंधराव्या वेळी वामनरूप धारण करून भगवंत बळीच्या यज्ञात आले. त्रैलोक्य मिळवण्यासाठी केवळ तीन पावले ठेवण्याइतकी जमीन त्यांनी मागितली. सोळाव्या परशुराम अवतारात राजे लोक ब्राह्मणांचा द्रोह करणारे झाले आहेत असे पाहून क्रोधाने त्यांनी एकवीस वेळा पृथ्वी निःक्षत्रिय केली. त्यानंतर सतराव्या अवतारात पराशर ऋषीपासून सत्यवतीच्या ठिकाणी व्यासरूपाने भगवंत अवतीर्ण झाले. लोकांची जाण आणि ग्रहणशक्ती कमी झाल्याचे पाहून त्यांनी वेदरूपी वृक्षाच्या अनेक शाखा विभाग तयार केल्या. देवतांचे कार्य करण्याच्या इच्छेने अठराव्या वेळी राजाच्या रूपाने रामावतार धारण करून सेतुबंधन, रावण वध अशा शौर्याच्या अनेक लीला केल्या. एकोणिसाव्या आणि विसाव्या अवतारात त्यांनी यदुवंशात बलराम आणि श्रीकृष्ण या नावांनी प्रगट होऊन पृथ्वीवरील दुष्टांचा भार कमी केला. त्यानंतर कलियुग आल्यावर देवतांचा द्वेष करणाऱ्या दैत्यांना मोहित करण्यासाठी मगध देशात बिहार अजनाच्या रूपाच्या पुत्राच्या रूपाने त्यांचा बुद्धावतार होईल. यापुढे जेव्हा कलियुग समाप्त होण्याचा काळ येईल आणि राजे लोक लुटामारूसारखे बनतील, तेव्हा जगाचे रक्षण करण्यासाठी भगवान विष्णू यश नावाच्या ब्राह्मणाच्या घरी कल्कीरूपाने अवतार घेतील. हे ऋषींनो, एखाद्या न आटणाऱ्या सरोवरातून जसे असंख्य छोटे छोटे प्रवाह निघतात, त्याचप्रमाणे सत्वनिधी भगवान श्रीकृष्णाचे असंख्य अवतार होतात. ऋषी, मुनी, देव, प्रजापती, मनुपुत्र आणि असेच जितके महान शक्तिशाली आहेत ते सर्व भगवंताचेच अंश अवतार आहेत. हे सर्व भगवंताचे अंशावतार किंवा कालावतार आहेत. परंतु श्रीकृष्ण म्हणतात, स्वतः भगवंत आहेत. जेव्हा प्रजा दैत्यांच्या अत्याचाराला व्याकुळ होते, तेव्हा युगायुगात अनेक रूपं धारण करून भगवंत प्रजेचे रक्षण करतात. भगवंताच्या दिव्य जन्माची ही रहस्यमय कथा जो मनुष्य एकाग्र चित्ताने सायंकाळी किंवा प्रातःकाळी भक्तीने पठण करतो, तो सर्व दुःखापासून मुक्त होतो. निराकार चिन्मय भगवंताचे जे हे स्थूल जगदाकार रूप आहे, ते त्याच्याच मायेच्या महत्त्वादी गुणांनी भगवंतावर कल्पिले आहे. जसा अल्पबुद्धी माणूस ढगाचा आकाशावर आणि धुळीचा वायूवर आरोप करतो, त्याचप्रमाणे अविवेकी मनुष्य साक्षी असलेल्या आत्म्यावर दृश्य जगताचा आरोप करतो. या स्थूल रूपाच्या पलीकडे भगवंताचे एक सूक्ष्म अव्यक्त रूप आहे. ज्याला स्थूलासारखा आकार नाही, जे पाहता किंवा ऐकता येत नाही, तेच त्याचे सूक्ष्म शरीर आहे. त्यात आत्म्याचा प्रवेश झाला की त्याला जीव असे म्हणतात. त्याचाच वारंवार जन्म होतो. अविद्येमुळेच आत्म्यावर या सूक्ष्म आणि स्थूल शरीराचा आरोप केला जातो. त्या ज्यावेळी आत्मस्वरूपाच्या ज्ञानामुळे हा आरोप नाहीसा.
नाहीसा होतो, त्याच वेळी ब्रह्माचा साक्षात्कार होतो. तत्त्वज्ञानी लोक हे जाणतात की ज्या वेळी परमेश्वराची बुद्धिरूपी माया नाहीशी होते, त्याच वेळी जीव परमानंदमय होतो आणि आपल्या स्वरूपात स्थिर होतो. वास्तविक ज्यांना जन्म कर्म नाही, त्या हृदयेश्वर भगवंताच्या मायाश्रित जन्म कर्माचे तत्त्वज्ञानी लोक याच प्रकारे वर्णन करतात. कारण भगवंताचे जन्म कर्म वेदांचे गोपनीय असे रहस्य आहे. भगवंताची लीला निश्चित कार्य करणारी आहे. ते लीलाचेच या सृष्टीचे उत्पत्ती, पालन व संहार करतात, परंतु त्यात आसक्त होत नाहीत. प्राण्यांच्या अंतःकरणात गुप्तपणेच राहून ज्ञानेंद्रिय आणि मनाचे नियंत्रण करून त्या विषयांना ग्रहणही करतात, परंतु हेही स्वतंत्र असल्याने त्यापासून अलिप्त राहतात. ज्याप्रमाणे अज्ञानी मनुष्य नटांनी केलेल्या करामती समजू शकत नाही, त्याप्रमाणे आपले संकल्प आणि वेदवाणीद्वारा भगवंतांनी प्रगट केलेल्या या अनंत नाम आणि रूपांना तसेच त्यांच्या लीलांना अल्पबुद्धी जीव अनेक तर्क आणि युक्तींनी ओळखू शकत नाहीत. चक्रपाणी भगवंताची शक्ती आणि पराक्रम अनंत आहेत. ते सर्व जगताच्या पलीकडचे आहेत. जो नेहमी निष्कपट भावनेने त्याच्या दिव्य चरणकमलांच्या सुगंधाचे सेवन करतो, तोच त्याचे स्वरूप किंवा लीलेच्या रहस्यांना जाणू शकतो. हे ऋषींनो, आपण मोठे भाग्यशाली आहात, कारण सर्वांचे स्वामी असणाऱ्या भगवान श्रीकृष्णाविषयी आत्मभाव ठेवून त्याच्यावर अनन्य प्रेम करीत आहात. त्यामुळे हा जन्म-मरणरूप संसारात परत यावे लागत नाही. भगवान वेदव्यासांनी हे वेदतुल्य भगवच्चरित्राने परिपूर्ण असे भागवत नावाचे पुराण लिहिले आहे. ज्यांनी हे प्रशंसनीय कल्याणकारी महापुराण लोकांच्या परम कल्याणासाठी आपल्या आत्मज्ञानशिरोमणी पुत्राला सांगितले. यात सर्व वेद आणि इतिहासाचे सार संग्रहित केले आहे. शुकदेवांनी हे महाराज परीक्षिताला ऐकविले. त्याच वेळी परीक्षित सभोवताली श्रेष्ठ ऋषींसह आमरण उपोषणाचे व्रत घेऊन गंगातटाकी बसला होता. भगवान श्रीकृष्ण जेव्हा धर्म, ज्ञान इत्यादींसह आपल्या परमधामाला गेले, तेव्हा या कलियुगातील जे लोक अज्ञानरूपी अंधकाराने अंध झाले त्यांच्यासाठी हा हा पुराणरूपी सूर्य उगवला. हे ऋषींनो, जेव्हा महातेजस्वी श्रीशुक तेथे या पुराणाची कथा सांगत होते, तेव्हा मी तेथे बसलो होतो. तेथे मी त्यांच्या कृपापूर्ण संमतीने अध्ययन केले. माझे जसे अध्ययन झाले आणि माझ्या बुद्धीने ते जितके ग्रहण केले त्यानुसार मी आपणास सांगेन. अध्याय तिसरा समाप्त. गोपाळ कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.